मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. काय आज आजच्या ब्लॉगमध्ये काय मेन काय ते आताच सांगतो तुम्हाला. हे बघा, तुम्हाला ना असंच मी इंस्टाग्रामवरती ना रील बघत होतो. रील बघता बघता मला मराठी बिग बॉस दिसलं. मराठी बिग बॉसचं म्हणजे रील दिसलं. हे बघा, इथे दिसतंय बघा.
मी बघत असते सगळं
हां, ही बघत असते, तर मला बघता बघता सापडलं. आणि त्याच्यात एक कॅरेक्टर आहे, कॅरेक्टर इन the sense व्यक्ती आहे सूरज चव्हाण. जर तुम्ही मराठी बिग बॉस बघत असाल तर तुम्हाला ही गोष्ट माहिती असेल, किंवा तुम्ही टिकटॉक बघितलं असेल किंवा आधी रील वगैरे बघत असाल तर गुलीगत टेंगुल तुम्हाला माहिती असेल. तो एकदम जेन्युअन आणि साधा चांगला म्हणजे व्यक्ती आहे. तर मराठी बिग बॉसमध्ये हे काय बोलतात त्यांचं, हे आपलं अक्षय कुमार वगैरे आणि हे लोक गेले होते. तर काय झालं हे जरा मी तुम्हाला दाखवू इच्छितो. बघा, इथेच दाखवतो तुम्हाला, देखो.
मी हारलो साहेब, मी असं नाही करू शकत. नाही साहेब.
हा, हे फार मोठे, जेव्हा टिकटॉक होतं तर प्रचंड मोठे स्टार होते.
अरे अरे सुपर, त्यांनी काय डायलॉग बोललाय, एक एक वर्ड एक्सप्रेस केलं त्यांनी.
आता रील्स वर पण आहेत, प्रचंड फॉलोइंग आहे.
तर बोलायला किती वेळा असू द्या चॅप्टर, पण सूरज चव्हाण आणतो डागात गोलीगत हेलिकॉप्टर.
<laughs>
हा, गुलीगत हेलिकॉप्टर.
हा,
आणि गुलीगतचा अर्थ गुलीगत एक
गोलीगत बंदूकची गोली गोलीगत निघते.
हे गुलीगत धोका.
गोलीगत धोका मॅक्सिमम शॉट हेच केवळ तर दिलतं बुक्की टिंगू
तू काय सुपर आहे सूरज,
सुपर सूरज,
दिला तर झापूक झुपूक झापूक.
तू एकदम, मी तुला खरं सांगतो, हे संपल्यावर तू बाहेर आल्यावर तुला सगळे प्रोड्युसर तुझ्यावर येईल आणि तुला धरीन.
झापूक झुपूक.
करा की सर झापूक झुपूक एकदाच एकदाच.
काय झापूक झुपूक करायचं तुमच्यासाठी खास आम्ही सगळे करा झापूक झुपूक. हा, एक चालेल का? तीन झापूक झुपूक दिला सगळं झापूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
तर हे बघितलं का तुम्ही मित्रांनो? हे जे मी दाखवण्याच्या मागचं प्रयोजन असं आहे की ह्याच्या आधीची एक रील होती, तर रितेश देशमुख सूरज चव्हाण आणि बाकीच्या इतर सगळ्या लोकांना बोलतो की कामामध्ये एक हायरार्की असते, म्हणजे हे काम या दर्जाचं त्या दर्जाचं, हे मोठं हे छोटं. तर सूरज चव्हाणला जे लोक बघतायत मग बिग बॉस मराठीमध्ये, किंवा समजा नाही बघत असाल तुम्ही तर एकदा जरा जाऊन चेक करा. तर सूरज चव्हाण काय करत असतो, गार्डनमध्ये झाडू मार, घरामध्ये झाडू मार, कचरा म्हणजे साफसफाई करणं, हे ही कामं करतो तो.
बाकी सगळी काम.
आणि कुठल्याही ह्याच्याशिवाय करत नाही की मी कुठला स्टार आहे किंवा काय या गोष्टी. तो साधेपणा आहे, कारण की खरंच तो एकदम साध्या ह्याच्यातून आलेला साधा माणूस आहे. तर मला असं सांगायचं आहे की भले आपण यशाच्या कोणत्याही शिखरावर जावो, पण माणसाने आपला साधेपणा, जो खरा मूळ स्वभाव असतो, जो साधेपणा असतो, चांगला स्वभाव असतो, तो सोडला नाही पाहिजे. तर मला हे सांगायचं होतं. आता आता ह्याच्या पुढचा जो ब्लॉग वगैरे जो आहे तो मी नसणार, बिना आईवडिलांचा आहे, म्हणजे त्याला बहिणीने वगैरे सांभाळलेलं, इतर गोष्टी वगैरे त्या आहेत.
बिना आई वडिलांचं आहे, बिना आई
तर असतं एकेकाचा स्वभाव असतो. म्हणजे सुरुवातीला मी जेव्हा त्याचे हे बघितले होते ना रील्स किंवा टिकटॉक जे बघितले, टिकटॉकच म्हणूया आपण, रील नाही, टिकटॉक जे बघितलेलं मला इतकं म्हणजे विचित्र वाटलं होतं. म्हटलं काय हा मुलगा वेड्यासारखा करतोय. पण आता तो जेव्हा Bigg Boss मराठीमध्ये गेला तेव्हा कळलं की तो खरंच कसा आहे. म्हणजे एखाद्याबद्दल आपण असंच एकदम कयास बांधू नये किंवा जजमेंट घ्यायला नाही पाहिजे की हा व्यक्ती असाच असेल, पागलच असेल. तो करतोय फेमसाठी करतोय काहीतरी, म्हणजे त्याच्या अंगात जी काही कला आहे ती दाखवण्यासाठी करतोय. तो खरोखर तसा असेल का ह्याचा आपण कयास बांधायला नको. मेन गोष्ट म्हणजे ही आहे. तर हे महत्त्वाचं सांगणं होतं माझं याच्यामध्ये. आणि जर तुम्ही बघत असाल तर सूरज चव्हाणला सपोर्ट करा, मी पण करेन ह्याच्यानंतर. आता हे बघितल्यानंतर जरा मला पण वाटते सपोर्ट करण्यासारखं. इतरही चांगली मा-, माणसं आहेत Bigg Boss मराठीमध्ये, पण हा एकदम जेन्युइन जो खरा माणूस आहे तसा वाटतो. तर हे माझं मत होतं या बाबतीत, तुमचं मे-, वेगळं मत असू शकेल, ठीक आहे, असू दे. तर आजचा जो ब्लॉग आहे तो, अ, मी इथपर्यंतच करतो, ह्याच्यानंतरचा सुरभी करेल. काय झालं, कशाला?
बुरशी कुठली याला खराब झाली होती.
हां, हे पेढे आणले होते संदीप गुप्ताने.
संदीप गुप्तानी नाही, आपण घेतले होते विकत, विकत आणलेले.
गुप्ताने आण नाही, हां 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 हे गुप्ताचे नाही आहेत, आपण आणलेले, आपण आणलेले, सॉरी सॉरी सॉरी.
हे बुरशी कुठली खराब झाले ना, खराब झाले ना, हा हे बघ
बुरशी कुठे फुटले त्याला? हा रे, हे बघा दिसते
खराब झाले.
खराब झाले, फेकून द्यायला. काय चारच राहिले, बाकीचे तर खाल्ले ना. काय तुला खायचे होते का काय? मग खायचे होते तर घे खाली जाऊन थोडेसे आणि खा. सकाळचा नाश्ता पाणी वगैरे सगळं केलेलं आहे. आता मी आम्ही दोघांनी तयारी याच्यासाठी केली, मी चाललोय कामावर. आता पुढचा जो ब्लॉग आहे ही कॅरी फॉरवर्ड करेल, भेटूया आपण. हं? मी पुन्हा जेव्हा येईन परत तेव्हा मी सुरू करेन. तोपर्यंत मधला ब्लॉग जो आहे तो तुम्ही बघायलाच. हे लोकं करतील काय करतात ते मला पण बघायचं नक्की काय करतात ते दोघेही.
झालं का?
हा.
पोरी आल्यात शाळेतून, शाळेतून आली येऊन काय केला, आंघोळ्या बिंगोळ्या केल्या परत.
आंघोळ केली, परत आंघोळ केली.
परीला बघा आता, परीचं अजून आहेच, सकाळी करून जातात आंघोळ्या, पण घाई असते, घाई गडबडीमध्ये कशा पण करतात, आहे की नाही.
ॲलर्जी. आम्ही खेळतो पण शाळेत. आणि आता बघा किती वाजलेत, तुम्ही बघू शकता इथे.
आता बघा किती वाजले, अडीच वाजत आले, दोन वाजून
हा, आणि आम्ही आता जेवण वगैरे घेत करून घेतलं.
जेवल्या दोघी जणी. आणि हिचं एलर्जीचं अजून आहे, जिला परत एकदा डॉक्टरकडे दाखवायला लागणार आहे.
हा.
आणि सोनानी बघा तिचं जेवण, सोनाचं भाजी सगळी टाकून दिली आहे. काय पिचकू सोबत चपाती खाल्ली हिने, कशासोबत खाल्ली?
आणि आज मम्मीने जेवायला बनवलंय हे काय?
ए काय काय थांबलंय, आणि हे काय पकडत नव्हतं?
कुठं थांबलंय?
अरे प- पकडत नव्हतं, असं पूर्ण ब्लर झालतं आपोआप.
माहिती तसं होतंय.
हा मग हे इकडे जी भाजी आहे हिने अजिबात खाल्लेली नाही आहे.
तू हजर. आणि आज मम्मीनी भाजी बनवलेली ही वाली, तिचं नाव नाही येत मला.
पण त्यानंतर माझं असं झालं का मी काय केलं, हे बघा हे परीने चपाती पण टाकून दिली. मी जी आहे ना याच्यामध्ये चटणी बनवलेली, तेल टाकलं आणि त्यानंतर मी फक्त मसाला, मी काय केलं तेल टाकलं, फक्त मसाला घेतला आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि त्याची मस्तपैकी गरम करून अशी चटणी बनवली आणि ती माझ्या परीला लय आवडली. आ परी, परी बोलते मी त्याच्यासोबत एक चपाती खाईल तर मी दोन खाईल अजून, है ना परी?
दोन खाल्ल्या.
मग ते भाजी तशीच ठेवली आणि आम्ही दोघींनी त्याच्याबरोबर चपाती खाल्ली. आणि ह्या पोरीने काय केलं, हिने काय केलं, हे पिचकूसोबत चपाती खाल्ली आणि भाजी दिली सगळी फेकून दिली सगळी.
मी भाजी पूर्ण खाल्ली. नाही, मी डबल घेतलेली ना.
मी काय केलेलं बघू शकता तुम्ही, हे लोक गाजर खात नाही म्हणून मी भाजीमध्ये गाजर टाकले. हे बघा हे जे आहे ते गाजर आहे. चला. आणि काय ग मग शाळेमध्ये काय तुला नाग नाग बनवायला सांगितलेलं ना, बनवला का?
तिने क्लेचं काहीतरी बनवायला सांगितलेलं गाईज तिला.
हा. बघू. हम्म, चल दाखव, चल.
चल दाखव.
नाही, टीचरने घरी नाही पाठवलं ते.
बोलते घरी नाही पाठवलं, मग ते कुठे ठेवलं?
नाही,
कुठे ठेवलं?
तिकडे
मग कधी आणणार ते घरी?
नाही, माझा क्ले.
टीचर बोलतील तेव्हा.
हो का? मग उद्या काय आहे तुमच्या शाळेमध्ये?
उद्या.
उद्या हिच्या वर्गात हिला गाणी बोलायची. तो बघा तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितला असेल की आमचा तो देशावरून गाणी घेतलेला, तो हिला तिच्या शाळेत बोलायची.
मी काय करते आता, जे काय आहेत भांडे ते सगळे घासून घेते आणि मग नंतर यांची गाण्याची प्रॅक्टिस घेऊया आपण. बघूया कशी बोलणार आहे सोना. तर विसरली आहे परत की काय काय माहिती सोनाचा काय प्रकरण समजत नाही.
हा ना, ती जास्त विसरते. म्हणजे तिला दिवसातून परत परत ऐकायला लागतं, तिच्या काय लक्षात एवढं बसत नाही लवकर. म्हणजे एक दिवस नाही केलं ना मग लगेच म्हणजे विसरून गेली.
आणि आज क्लास पण आहे गाण्या गाणं
आणि गाईज आज आमच्या गाण्याचा क्लास आहे, गाण्याचा.
आणि टीचरला पण सांगा गाणं शिकवायला.
हा तर गाईज भेटूया थोड्या वेळानंतर.
सोना हा काय प्रकरण आहे?
हं?
इकडे कपडे ठेवले, हे टावेल असे अंग पुसून इकडे फेकून दिले तो ओले टावेल, आणि तिकडे ते काढून ठेवले.
नाही, यो माझं आहे,
आ
यो माझं आहे.
मग ते का आता हे तुम्ही अंग पुसलेले टावेल आहेत ना, मग ते कुठे ठेवायचे? मशीनमध्ये टाकायला सांगितले तुम्हाला, जा ठेवून देते. आणि ते पण कपडे ठेवते शाळेचे, तसे नको ठेवू, सगळं गबाळावाने ठेवू नकोस, जिथं लावतं तिथं लावून ठेव व्यवस्थित.
थांब, आल्यावर थांब ना.
काम करायला शिक जरा घरामध्ये, कामचोर.
लाव चांगले. आणि आता काय करणार, वाचन करायला घे मराठीचं. उद्या तुला गाणं बोलायचं आहे. बोल बरं, किती येते बघू मला जरा. बोल, मला बघू दे.
अ
मेरा असं मांडी घालून बस. बोल
मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू. आ
जोरात,
आ आ आ. हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, है वतन तेरे लिए दिल दिया है, जान भी देंगे, है वतन तेरे लिए.
आवाज नाही आहे जोरात. तिला प्रॅक्टिस करण्याची अजून खूप गरज आहे, आहे की नाही?
एक दिवसात नाही होणार अजून एक.
चला, आज आज एक दिवसात नाही येणार, हो नाही होणार, पण उद्या तुला बोलायचं आहे ना शाळेमध्ये. बघूया आपण, ती आता उद्या बोलणार आहे शाळेमध्ये, पण आता बघू आपण दोन तीनदा त्याची घेऊ प्रॅक्टिस आज. चला,
हे बघा गाईज, आणि मम्मी आता काय करते,
काय करते मम्मी?
ह्याला काय बोलतात
हे डाळिंब आहेत ना आणलेले, नाही नाही म्हणताना किती आठ डाळिंब होते, तुम्ही काय खात नाही, मग हे साफ केलेत.
ना, डाळिंबला. हम्म हम्म
आता एवढे सगळे संपवून टाकायचे, समजलं?
मग एवढं सगळं खायचं आम्हाला
सडवायला ठेवले, फळं आणले तर खायची नाही, सडवायला ठेवायची.
नाही, आम्ही खातो.
खराब होऊन मला फेकून द्यायला लागतात. हे बघ, हे बघ, आता हे फेकून द्यायला लागणार आहे मला. हे बघ कसं झाले, पिचकले, हे बघ सगळं, हे फेकून द्यायला लागणार आहे. हा ॲपल खराब झाला, याला फेकून द्यावे लागेल. हे मी साफ केले सगळे, मी साफ करून निवडून ठेवले. आता हे सोलून ठेवले, आता हे तरी खा.
चालेल.
आणायला गेल्यावर किती विकत आणायला लागतात, फुकट नाही येत फळं.
हम्म
चला थोड्या वेळात प्रॅक्टिस करा मग.
आम्ही थोड्या वेळात गाण्याची प्रॅक्टिस करू, पहिला हे खाऊ. हे बघा गाईज, आम्ही खात नव्हतो हे, म्हणजे एक एक वाटी खाल्ली, पुढचं खाल्लं नाही.
ठेवू ना, जा का काय इकडे जा पटकन, ते घेऊन ये तिकडचा.
आणि सोनाला मार पडलेली आहे.
मध्ये मध्ये हात घाल. ए, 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 फेकून दे त्याला मोबाईल. पप्पाला येऊ दे, नाव सांगतो,
त्याचं नाव सांगायचं गाईज, आता रागवले ती.
रागू दे मूर्ख कुठले.
आणि मम्मी ह्याचा रस काढते कारण की मी खाल्लं नाही.
जा कधी आपण घेऊन ये.
हो, ते बघा आत गेली ती. मम्मीने तिला वाचन करायला सांगितले, पण ती गेले रुसले तिकडे. बघूया.
हे बघा गाईज, इथे झोपले ते अशी. काय आलं? उठ सोना. बघा गाईज, रागून इथे बसली, सनी झोपली इथे. आ, उठ. जाऊ दे गाईज, ती नाही उठत. तर आपण जाऊया आपल्या ज्यूस कडे आणि बघूया ज्यूस.
ज्यूस मशीन आहे पण त्याच्यामध्ये सगळा मिक्सर सारखा हे होत आहे.
हा, मिक्सर सारखं होतं गाईज आणि एकदम एक कडक कडक वाटतं, म्हणून हातामध्ये करतीये मम्मी.
त्या हातामध्ये गेला ना तर ज्यूस चल करून घेते हे पहिला, मग नंतर बघू.
मग आपण नंतर भेटूया गाईज. आणि गाईज, आजकाल पाऊस नाही पडत ना मम्मी? ती खूप नाटकी आहे ही. तुम्हाला वाटत असेल ही रडते, पण ही रडत नाही, हसते. बघा गाईज, कशी नाटकी मुलगी आहे ही.
नाही,
काय भेटलं तुला हे करून? काय भेटलं? चल आता अभ्यास कर.
एक मिनिट, माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं.
परत आता रडेल बघा गाईज. मला वाटलं ही खरंच रडते का, पण इथं नाटकी नाटक करत होती. बघा गाईज, आमचा ज्यूस रेडी आहे.
खात नाही, फळं खात नाही, त्याच्यामुळे आता हे डाळिंब महिन्यानंतर किती आठ दिवस आठ दिवस वीस दिवस झाला असेल ते डाळिंब तिथं पडून राहिले.
मला थोडासा काळा चहा.
सात आठ दिवस झालं. मग बोलले चला आता हे दोघी जणींना काढून देते. ते दिलं डाळिंब खायला, तर डाळिंब खात नव्हत्या, मग त्या ज्यूस काढून दिला. धर.
हे बघा गाईज, आता मी हा काळा चहा पिन आणि मी आता अभ्यास करत होती तशी. तर चला आपण नंतर भेटूया. टेस्ट कर कसं आहे सांग.
मस्त आहे,
अरे बंद कर नाही.
भारी आहे का? चाललो पोरींना क्लासमध्ये घेऊन, पण ट्रॉफिक भरपूर आहे है ना.
हा.
हम्म.
साडेसात इथेच वाजले आम्हाला. किती वाजता पोहोचतो?